संगठन मजबूत है हमारा. आज भी हम मुंबई बंद कर सकते हैं 10 मिनट में.
नहीं, ये आप अचीवमेंट मान रहे हैं अपने कि हम मुंबई 10 मिनट में बंद कर देंगे?
हाँ, ये सबसे बड़ी अचीवमेंट है हमारी.
ये तो धमकी है सर.
हाँ, समझ लो धमकी है, उसमें क्या है.
Wake up to reality.
गीदड़ भपकियों से डरने वाले लोग हम हैं नहीं. मुंबई बंद करना छोड़ दीजिए, इनके घर के आजू बाजू भी ये बंद नहीं कर पाए. इसलिए ये सारी बोलने वाली बातें, ये खत्म हो गया.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही नेते असे आहेत ज्यांच्या तोंडाला कोणी हात लावू शकत नाही, ज्यांच्या जिभेला हाड नाही. हे नेते अतिशय बाष्पा तोंडाचे, बेताल बोलणारे, देशाच्या विरोधात वक्तव्य वेळोवेळी देणारे आणि यांच्या तोंडातून कधी काय बाहेर पडेल याचा कधीही नेम नाही. आणि या लोकांच्या लिस्टमध्ये आघाडीवर आहेत संजय राऊत. त्यांनी वारंवार दाखवून दिलेलं आहे की ते ज्यावेळेस बोलतील तर त्यांच्या बोलण्याला ना संदर्भाची गरज असते ना जबाबदारपणाची त्यांना जाण असते. झालंय असं की सध्याच्या राजकारणामध्ये एक डेली सोप एकदम सुपरहिट असं चाललंय. सकाळी 9 वाजले की कोणतंही news channel, Marathi news channel लावायचं आणि मनोरंजनाचा डोस घ्यायचा. हे संजय राऊत येतील, कशावरही कधीही संदर्भ असो नसो त्यावर बोलतील. कधी म्हणतील 15 दिवसात सरकार पडणार, कधी म्हणतील की 25 दिवसात पडणार, कधी थेट भारतीय सैन्यालाच सल्ला देणार, कधी देशाचे पंतप्रधान मोदी यांच्यावर काहीही टीका करणार, अमित शहांवर टीका करणार.
ऑपरेशन सिंदूर ये एक फेल्योर ऑपरेशन है सबसे पहले, लेकिन in the interest of nation हम अपोजिशन वाले उसके ऊपर ज्यादा बात नहीं करना चाहते. दूसरी बात यह है कि ऑपरेशन सिंदूर करने की जरूरत क्यों पड़ी है? इसलिए कि पहलगांव में 26 हमारी माता भगिनी का सिंदूर उजाड़ दिया आतंकवादियों ने. उसके लिए जिम्मेदार देश के गृह मंत्री अमित शाह है और उसका प्रायश्चित लेने के लिए अमित शाह जी ने अपने पद से इस्तीफा देना चाहिए, ये मैं बार बार कहता हूं. नहीं तो प्रधानमंत्री जी ने कर्तव्य पालन में चूक हो गई, इसके लिए अमित शाह का इस्तीफा लेना चाहिए, उनको मंत्रिमंडल से बर्खास्त करना चाहिए.
आणि रिसेंटली त्यांनी एका मुलाखतीमध्ये म्हटलं की 10 मिनिटात मुंबई बंद करू शकतो. आता ज्यांची स्वतःची गल्ली 10 मिनिटात बंद करता येणार नाही ते मुंबईच्या गप्पा मारतायत. आणि यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची जी फिरकी घेतलेली ते पाहून तर तुम्हाला मजाच येईल. तर आजच्या व्हिडिओतून आपण संजय राऊतांच्या याच फुसक्या दाव्याची आणि देवेंद्र फडणवीसांनी त्याची कशी हवा काढली याची मजेशीर अशी चिरफाड करणार आहोत. आपण व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
तर झालंय असं, महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकाची रेलचेल चालू आहे आणि प्रत्येक न्यूज चॅनलला खाद्य पाहिजे. टीआरपीचा त्यांचा गेम आहे आणि त्या टीआरपी साठी खाद्य पोहोचवणाऱ्या आघाडीवर नाव म्हणजे संजय राऊत. ते उठतात, बोलतात आणि ते टीआरपी साठी यांच्या खाद्य ठरतं. एका चॅनलवर निवडणुकाच्या संदर्भात चर्चा चालू होती आणि त्या चर्चेच्या दरम्यान संजय राऊत आपल्या नेहमीच्या त्यांच्या सवयीप्रमाणे बरळले, बोलले. काय बोलले तर ते म्हणाले की आम्ही ठाकरे 10 मिनिटात मुंबई बंद करू शकतो. आजही ठाकरेंची तेवढी हवा आहे आणि ठाकरे म्हणजे ब्रँड. आणि त्यांच्या या दाव्याची जी फिरकी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली, मजाच आली. संजय राऊत खरं तर अजबच असं व्यक्तिमत्व. ते ज्यावेळेस बोलतात त्यांना असं वाटतं की संपूर्ण जगाचा रिमोटच त्यांच्या खिशात आहे. त्यांचं बोलणं, त्यांचं ॲटिट्यूड ते वेगळ्याच जगात. आणि त्यांनी त्यांच्या याच ॲटिट्यूड मधून मुंबई बंद करण्याची धमकी दिली आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी त्यांना असा काही टोला लगावला की सोशल मीडियावर आता त्यांच्यावर मीम्सचा पाऊस पडतोय. फडणवीस म्हणाले, मुंबई सोडा, तुम्ही तुमच्या शेजारच्या 4 गल्ल्या आधी बंद करून दाखवा.
मुख्यमंत्री जी, आपके आने से पहले संजय राऊत जी यहाँ थे, मुझे लगा आपकी मुलाकात भी हुई उनसे. उन्होंने कहा कि हम अगर अभी भी चाहें तो 10 मिनट में पूरी मुंबई बंद कर देंगे, यह हमारी ताकत है. अब उनकी ये ताकत सीधी चुनौती आपको है.
देखिए, पहली बात तो गीदड़ भपकियों से डरने वाले लोग हम हैं नहीं, इतना दिमाग में रख लीजिए. दूसरा, <clears throat> अगर आपकी ताकत इतनी थी तो आपने चैलेंज दिया था कि जिस समय एकनाथ शिंदे जी मुंबई में आएंगे हम उनको एंट्री नहीं करने देंगे, मुंबई में वो कदम नहीं रख पाएंगे, मुंबई में वो आगे नहीं बढ़ पाएंगे. एकनाथ शिंदे जी मुंबई में आए, बकायदा 50 एमएलएस के साथ आए, इसी मुंबई के रास्ते से, और तब तो ये सत्ता में थे, इसी मुंबई के रास्ते से हम चलते हुए राजभवन गए, हमने सरकार स्थापित की. मुंबई बंद करना छोड़ दीजिए, इनके घर के आजू बाजू भी बंद नहीं कर पाए. इसलिए ये सारी बोलने वाली बातें, ये खत्म हो गया. देखो, जब बाला साहब ठाकरे थे तो उस समय की शिवसेना की ताकत थी कि बाला साहब ठाकरे के एक इशारे पर 2 घंटे में मुंबई बंद गिर सकते थे. अभी इनमें किसी में दम नहीं है.
तो अभी बोल के गए कि 15 मिनट में बंद कर दूंगा, इससे पहले आए थे संजय राऊत, बोल के गए.
कर नहीं, वो तो दिन भर ऐसे ही बोलते रहते हैं जी. आप लोग, मुझे तो आप लोगों पर तरस आता है कि आप उनकी बातें सुनते हो, हमने तो सुनना ही छोड़ दिया.
फडणवीसाच्या या टोल्यानंतर लोकांनी संजय राऊतांना बाष्पाळ तोंडाचा शाहीर ही पदवी देऊन टाकलेली. राऊत म्हणतात एक आणि होतं भलतच. आणि त्यांच्या बोलण्याला ना ना भाषेची मर्यादा असते, ना गांभीर्य असते, ना काही सीर ना पैर.
लोगों के बीच में आपको सेतु बनाना होगा.
एक ऐसा है कि एक पॉलिटिकल नैरेटिव क्या सेट कर रहे थे, धर्म पूछ कर मारा, तो पूरे देश में आग लगाना चाहते थे.
और अगर धर्म पूछ के मारा जी.
धर्म पूछ कर मारा, धर्म पूछा और मारा, देखिए ऐसा नहीं हुआ है. धर्म पूछ कर मारा, धर्म पूछा और मारा, देखिए ऐसा नहीं हुआ है.
नहीं हुआ है.
ऐसा मैं बहुत से जो पीड़ित है उनसे महाराष्ट्र की है, बाहर है, मैंने बात किया, ऐसा नहीं हुआ है. लेकिन ये लोगों ने धर्म पूछ कर मारा.
मेरे हस्बैंड बोले कि गोली मत मारो, तो इनको भी इधर शूट किया. फिर पूछा कि हिंदू कौन है और मुस्लिम कौन है. और पहले पूछ रहे थे हिंदू अलग हो जाओ, मुस्लिम अलग हो जाओ. सब लोग उधर घूमने आए, थोड़ी ना मजहब का कुछ था उधर. तो ये नहीं होना चाहिए ऐसा लगता है. हमारे सामने ही सब घुमा.
एक काळ होता जेव्हा बाळासाहेब ठाकरे नावाचं वादळ मातोश्रीवरून फक्त एक शब्द टाकायचा आणि मुंबईच काय अख्खा महाराष्ट्र देखील बंद होऊ शकत होता, ही ताकद होती, हा दरारा होता. पण आज काय झालंय? आज उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची साथ सोडून पुरोगामी चष्मा घातलाय आणि या चष्म्यामुळे शिवसेनेची ती धार ज्या धारेमुळे एका शब्दात मुंबई थांबत असे, महाराष्ट्र बंद पडत असे, दिल्लीपर्यंत त्याचे पडसाद जात असे, ती धार पूर्णपणे निघून गेलेली आहे. एक काळ होता ज्या काळात बाळासाहेबांचा शिवसैनिक रस्त्यावर दिसायचा. आज सुषमा अंधारे आणि संजय राऊतांसारखे नेते फक्त टीव्हीवर दिसतात, त्यांचे 10 शब्दही ऐकायला जड जातात. पण प्रॉब्लेम हा आहे की मराठी मीडियाला खाद्य पाहिजे असतं, टीआरपी पाहिजे असते आणि ती टीआरपी दाखवण्यासाठी ते यांना वारंवार दाखवत असतात. पण ज्यावेळेस मुंबई बंद करायच्या अशा वल्गना येतात त्यावेळेस मात्र मग त्यांना त्या पद्धतीचं उत्तर देखील मिळायला हवं. बघा संजय राऊत काय म्हणाले.
दोनों भाई ब्रांड है, ठाकरे ब्रदर्स ब्रांड है.
जो लोग ये कह रहे हैं कि मराठी मानुष बचाने की तो सिर्फ एक पिच है, असली बात है ठाकरे बचाना है, क्योंकि अगर इस चुनाव में हार गए तो ठाकरे वाइप आउट है, ये कहा जा रहा है.
ये बात सही है.
हाँ.
ठाकरे बचेगा तो मराठी माणूस बचेगा, ये बात सही है. ठाकरे बचेगा तो मराठी माणूस और मुंबई बचेगी, ये सबको मालूम है. ये देवेंद्र जी को भी मालूम है, ये विनोद तावड़े को मालूम है, ये सबको मालूम है.
जो लोग कह रहे हैं कि अगर बीएमसी हार गए तो ठाकरे वाइप आउट है,
ठाकरे कभी वाइपआउट नहीं होते. हमने बहुत चुनाव हारे हैं, हम बहुत कम चुनाव जीते हैं, लेकिन ठाकरे और शिवसेना जैसी है, देखिए चुनाव के हार जीत के ऊपर ये निर्भर नहीं करता. संगठन मजबूत है हमारा. आज भी हम मुंबई बंद कर सकते हैं 10 मिनट में.
नहीं, ये आप अचीवमेंट मान रहे हैं अपने कि हम मुंबई 10 मिनट में बंद कर देंगे?
हाँ, ये सबसे बड़ी अचीवमेंट है हमारी.
ये तो धमकी है सर.
हाँ, समझ लो धमकी है, उसमें क्या है.
मतलब
जो है वो है, ताकत है हमारी.
बहुत से लोग कहेंगे कि जो कहावत है ना, रस्सी जल गई बल नहीं गया, वैसी वाली बात तो नहीं है?
नहीं, हमारी रस्सी भी नहीं जली है और नहीं, कभी नहीं.
नहीं जली है।
ये सत्ता बित्ता क्या होता है?
आणि हे आजही त्याच घमंडीत आहे जे बाळासाहेब ठाकरेंचं दैदिप्यमान असं कर्तृत्व नेतृत्व होतं. ते नेतृत्व कधीच ओसरलं आहे याची जाणीव देखील आजच्या ह्या बाष्पाळ तोंडाच्या नेत्यांना नाहीये. हे नेते टीव्हीवरचे नेते आहेत. जमिनीवरची यांची पकड सुटली, जमिनीवरचा यांचा माणूस कधीच यांना सोडून गेला. माणूस जेव्हा हवेत बोलायला लागतो तेव्हा त्याचा संजय राऊत होतो. संजय राऊतांच्या बाबतीत हेच घडतंय. आणि होतंय काय, त्यांच्या अशा बेताल विधानांमुळे पक्षाची उरली सुरली प्रतिमा सुद्धा धोक्यात येते. फडणवीसांनी हा विषय हसून जरी संपलेला असला तरी जनतेला काय मेसेज जायचा असेल तो व्यवस्थित मेसेज पोहोचलेला आहे. मेसेज हा आहे की ही रिकामी भांडी आहेत आणि ही रिकामी भांडी खूप जास्त वाजतात. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, संजय राऊत खरंच मुंबई बंद करू शकतात? ठाकरेंमध्ये देखील ती ताकद आहे की फक्त हे सकाळचं 9 वाजेचं मनोरंजन आहे, सकाळी 9चा हा भोंगा आहे जो दररोज वाजतो. आपलं मत कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील अशाच एखाद्या आणखीन माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.